यमुना जल भरी मटुकिया पोरी पोरी पोरी.
यमुना जल भरी मटुकिया पोरी पोरी पोरी.
यमुना जल भरी मटुकिया पोरी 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 मैया मैया.
मैया श्याम मानत नाही, मैया श्याम मानत नाही, मैया श्याम मानत नाही.
कासे कहूँ मैं अपने.
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात.
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त, आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि हळवारपणे डोळे मिटूयात.
जिया की समझ में न आए,
काहे कंकर मार मोरी गगरिया फोरी, काहे कंकर मार मोरी गगरिया फोरी, काहे कंकर मार मोरी.
आता आपण आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात, डावा हात मांडीवर असेल. आपलं संपूर्ण लक्ष, आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे 7 वेळा नेऊयात.
निर्मला माँ कहे सुन बावरी, निर्मला माँ कहे सुन बावरी, सूक्ष्म बड़ी बात नारी,
सूक्ष्म बड़ी बात न्यारी,
जमुना चेतित राधा प्यारी,
जमुना चेतित राधा प्यारी.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या डाव्या बाजूतील सर्व दोष, सर्व बाधा, आमच्या इडा नाडीवरील तमोगुणांचे सर्व दोष, आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मळ होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या. इथे आपण श्री महाकाली साक्षात मंत्र घेऊयात. ओम त्वमेव साक्षात श्री महाकाली साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आपण आता आपला उजवा हात आपल्या मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण चित्त, आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा नेऊयात.
मटकिया फोरी कुंडलिनी तोरी जागृत कर मुरारी.
काहे कंकर मार मोरी गगरिया काहे कंकर मार मोरी, गगरिया पोरी काहे कंकर मार मोरी.
यमुना के तीर बाजे मृदंग, कर कृष्ण रास राधा के संग.
यमुना के तीर बाजे मृदंग, करे कृष्ण रास राधा के संग.
करे कृष्ण रास राधा के
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या उजव्या बाजूतील पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष, आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मळ होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची उजवी बाजू संतुलनात आणा. इथे आपण श्री हनुमानजी साक्षात मंत्र घेऊयात. ओम तमेव साक्षात श्री हनुमानजी साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त, आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज 7 वेळा गोलाकार फिरवूयात.
संग, करे कृष्ण रास राधा के संग.
करे कृष्ण रास राधा के संग, करे कृष्ण रास राधा के संग. अधरों पे मुरली मन में उमंग, करे कृष्ण रास राधा के संग. अधरों पे मुरली मन में उमंग, करे कृष्ण रास राधा के संग.
करे कृष्ण रास राधा के संग, करे कृष्ण रास राधा के संग.
करे कृष्ण रास राधा के संग, करे कृष्ण रास राधा के संग.
करे कृष्ण रास राधा के संग, करे कृष्ण रास राधा के संग.
करे कृष्ण रास राधा के संग, करे कृष्ण रास राधा के संग.
करते हैं रास हर सहज संग, करे कृष्ण रास राधा के संग.
करे कृष्ण रास राधा के संग, करे कृष्ण रास राधा के संग.
करे कृष्ण रास।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. इथे आपण श्री गणेश साक्षात मंत्र घेऊयात. ओम तमेव साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर ठेवूया डाव्या बाजूला.
परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. तर आपण आपला उजवा हात आपल्या मध्य नाभी चक्रावर, जिथे लक्ष्मीनारायणांचं स्थान आहे तिथे केंद्रित करूयात, तिथे ठेवूयात आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील लक्ष्मी तत्व जागृत करा. कृपा करून आम्हाला समाधानी बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या नाभीच्या भोवताली म्हणजे आपल्या भवसागरावर क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिगुरु दत्तात्रय आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील गुरुतत्व जागृत करा. कृपा करून मलाच माझा गुरु बनवा. कृपा करून आम्हालाच आमचा गुरु बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. तर आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी कुणाचाही दोषी नाही. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. तर आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. आपण डोकं दुखताना दाबतो तसा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कोणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून, अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. तर आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या ताळू भागावर, आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूया. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमची कुंडलिनी शक्ती जागृत करा. कृपा करून आम्हाला आमचा आत्मसाक्षात्कार द्या. आमच्याकडून निर्विचारतेमध्ये ध्यान करून घ्या. तर आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्य लहरींवर ठेवूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूया.
दुखियों का दुख दूर करे तू,
निघालेत. मी सुद्धा पुष्कळदा अनवाणी चालत असते. एवढी चैतन्यमय ही पृथ्वी असल्यावरती तिच्यात काय, त्याच्यात बसून आपल्याला काय फरक पडणार आहे? पण अजून ती स्थिती आलेली नाही. म्हणून तुम्ही असं करा तसं करा असं मी काहीही सांगत नाही. सर्व तऱ्हेची मुलं असतात, पण एकदा जर का आत्मसाक्षात्कार झाला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमच्यामध्ये केवढ्या शक्ती आहेत, तुम्ही किती संपन्न आहात, तुमच्यामध्ये किती मोठंपण आहे, त्याची तुम्हाला कल्पना येईल आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की माताजी म्हणत होत्या आम्हाला माहीत नव्हतं. पण हे जे कुंडलींचं जागरण आहे ते सहजच होतं. म्हणजे सहज, सह म्हणजे तुमच्या बरोबर आणि ज म्हणजे जन्मलेला हा योगाचा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. जसं टिळकांनी इथे सांगितलं, आपले एवढे मोठे टिळक झाले, त्यांनी जसं स्वराज्य हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार असं सांगितलं आहे, तसंच मी सांगते की स्वच राज्य हा सुद्धा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे. स्वातंत्र्य म्हणून मिळालं काय? काय दिसतं का भलं झालेलं? टिळकांनी किंवा गांधीजींनी जे स्वप्न पाहिलं होतं ते साकार झालं का? तसं दिसतंय का? जिथे पहा तिथे लोक सांगतात माताजी पैसे खाल्ल्याशिवाय काम करत नाहीत लोक. आता पैसे जेवणाच्या ऐवजी आता जेवण जास्त झाल्यामुळे आता पैसे खातायत. ऐकावं तेवढं थोडं. या देशात आलं म्हणजे असं वाटतं की आम्ही गांधीजींच्या बरोबर होतो, की काय गांधीजींची स्वप्न होते की आम्हाला स्वराज्य मिळालं म्हणजे आम्ही केवढे अगदी सुज्ञ चांगले लोक होणार, सगळ्यांचं किती भलं होणार आहे. काय दिसत नाही तसं, उलट हाहाकार आहे. कारण काय झालं? कारण असं आहे की आजपर्यंत जे काय आम्हाला मिळवलं तो द्वेष करू. इंग्लिशांना काढलं ते बरंच झालं, एकदाचे गेले निघून, कबूल, त्यांना काढलं ते नको होते इथे, कारण ते आपल्यावरती जबरदस्ती जुलूम करत होते. पण ते गेले तर त्यांची भूतं आता आपल्या लोकांवर बसलेली दिसतात. त्यांना जे काय भांडकुदळपणा करून काढलं ते बरोबर होतं. त्यावेळेला आपण म्हटलं की आम्ही सत्याग्रह करणार ते बरोबर होतं. पण आज तोच गुण आपल्यामध्ये गुण आपण आपापसात एक दुसऱ्याचे गळे कापत बसलोय. हा दुसऱ्याला आवडतो तो त्याला, माझे तर कान पिकून जातात. एक आला की सांगतो माताजी हा असा तर तो आला. अहो म्हटलं आधी आत्मसाक्षात्कार घ्या, मला हे सांगत बसू नका, मी काय राजकारणी नाही.
अशा म्हणजे अगदी निम्न स्तरातल्या गोष्टीत जर आपल्याला राहायचं असलं तर हाही विचार केला पाहिजे की टिळकांनी किंवा लाला लजपतरायांनी, गांधीजींनी, आगरकरांनी कोणत्या विचारांनी एवढं सामाजिक कार्य केलं होतं, राजकीय कार्य केलं होतं, त्यांच्या डोक्यात कोणता विचार होता आणि आज आपण का करतो आणि का असं करून राहिलोय, त्याला कारण काय? कारण असं आहे, आपल्याला दिशा नाही, दिशा भूल पडलेली आहे. आज जर गांधीजी असते, शास्त्रीजी असते तर आपल्या देशाने दुसरा मार्ग घेतला असता हे मला माहिती आहे. ज्या होडीतून आपण तुफानामध्ये, ज्या होडीतून आपण एक नदीला पार करून येतो, ती होडी आपण डोक्यावर घेऊन नाही चालत, ती तिथे सोडून देतो. तुम्ही किनाऱ्यावर लागल्यावर सुद्धा त्या होड्या आता घेऊन चाललेल्या आहात. त्यावेळेला जे तुम्ही भांडलात ते भांडण अजून तुमचं आपापसात चालू आहे आणि ते इतक्या पराकोटीला गेलेलं आहे की ह्यानंतर किती लोक ह्या हिंदुस्थानात टिकणार आहे हे समजत नाही मला. तेव्हा ही वेळ फार आणीबाणीची आहे. ह्या वेळेला तुम्ही जर असा विचार केला की आता आम्हाला स्वातंत्र्य मिळालं म्हणजे आम्ही आता बेछूट झालो, कसे वागलं तरी चालेल. इतकी दारू आपल्या देशात कधी लोक पित नसत इतकी आजकाल पितात. आम्ही तर जन्मात कधी दारू कशी असती ती पाहिली नाही, इतक्या बाळबोध घराण्यातले आम्ही लोक आहोत, आम्हाला माहीत असतं दारू काय असतं ते. नोकर चाकर सुद्धा आमच्या घरी कधी दारू पित नसत, पण आजकाल जिथे पहा तिथे दारू. त्याला कारण काय? कारण एकच आहे की आपण बेछूट झालो, आपण बेछूट झालो. आणि तो बेछूटपणा आपल्यामधला जाण्यासाठी फक्त एक करायला पाहिजे की आपल्या आत्म्याची कास धरायला पाहिजे, आत्म्याला चिकटलं पाहिजे. आणि त्याची सर्व व्यवस्था परमेश्वराने अत्यंत उत्तम आपल्यामध्ये करून ठेवलेली आहे. तुम्ही काहीही धंदे केले असतील, काहीही केलं असेल, कसेही वागले असाल, पण ती कुंडलिनी मात्र अगदी सूक्ष्मामध्ये अगदी बसलेली आहे, त्रिकोणाकार असते, म्हणजे ती जशीच्या तशी व्यवस्थित बसलेली आहे. तिला काही तुम्ही हात घालू शकला नाही, कारण ती बनवलंच असं आहे, कलशासारखी आहे ती. पाठीच्या कणामध्ये ज्याला आपण माकडहाड म्हणतो त्याच्यात तिला लपून ठेवलेली आहे. आता काय करायचं ते करा, तिला हात तुम्ही घालू शकले नाही, ती जशीच्या तशी व्यवस्थित आहे. जसं एक बी कसं असतं त्याच्यावरती एक कवचासारखं असतं आणि त्यातलं जे लहानसं अंकुर असतं ते अगदी बरोबर जिवंत असतं. तशीच ही कुंडलिनी तुमच्यामध्ये तुमची वाट बघते फक्त, की जर का कुठे तुमची भेट पडली शक्तीशी तर ती लगेच स्फुरित होणार, जिला आपण म्हणतो उदो उदो आंबे. अहो किती वर्षापासून लोक हे म्हणतायत गाणी इथे खेडेगावातनं उदो उदो आंबे, त्या कोल्हापुरात महालक्ष्मीच्या देवळामध्ये जाऊन आपण म्हणतो उदो उदो आंबे. त्याचा काय अर्थ लोकांना माहिती आहे का? कोणी सांगितलं तरी आहे का? महालक्ष्मी म्हणजे सुषुम्ना नाडी आहे, मध्य, आणि तिथे आंब्याचं म्हणणं म्हणजे ती म्हणजे शुद्ध इच्छा आहे. आंबा ही महाकाली, तर तिला उदो उदो आंबे कसं म्हणायचं? तर ती कुंडलिनी आहे, आंबे ही कुंडलिनी आहे, ही शुद्ध इच्छा ही जागृत झाली पाहिजे. म्हणून आपण महाकालीच्या देवळात न म्हणताना महालक्ष्मीच्या देवळात म्हणतो, कारण सुषुम्नेमधनं ती जागृत झाली पाहिजे. ही शुद्ध इच्छा तुमच्या त्रिकोणाकार अस्थिमध्ये आहे आणि त्या त्रिकोणाकार अस्थिमधनं जेव्हा ही जागृत होते तेव्हा काही काही लोकांच्यामध्ये तुम्ही स्पष्ट डोळ्यांनी बघू शकता, प्रत्येकाच्या नाही, ज्याच्यामध्ये काही अटकाव असला त्याच्या, ज्याच्यामध्ये अटकाव नाही ती सटकन वर जाते आणि इथून ब्रह्मरंध्र छेदून तुमच्या हाताला त्याच्यातनं असं गारगार वाटतं, जे आदिशंकराचार्यांनी सांगितलेलं आहे सलीलम सलीलम, सगळं वर्णन करून ठेवलेलं आहे. पण आंधळ्यासारखे आपण पारायण करत असतो, आतलं काय ते वाचत नाही. आतलं जे लिहिलेलं आहे ते हे आहे की जर तुम्हाला बोध नाही झाला, जर हे विध झालं नाही तर वेद वाचू नका, हे सुद्धा पहिल्याच ह्याच्यात सांगितलेलं आहे. विध होणे म्हणजे तुमच्या नसांवर ह्याची माहिती आला पाहिजे की चराचरात ही जी परमेश्वराची प्रेमशक्ती आहे, जी चैतन्यशक्ती, जी ब्रह्मशक्ती आहे, ती तुम्हाला भासली पाहिजे, भासली पाहिजे, तिची जाणीव झाली पाहिजे. आईला आपण नेहमी काय मागतो? जोगवा. किती गावागावातनं जोगवा, मी जोगवा म्हणते, जोगवा म्हणते, काय म्हणा जोगा, आम्हाला जोगवा दे. जोगवा म्हणजे काय द्यायचा? लोकांना वाटतं जोगवा म्हणजे हातामध्ये झोळी घेणे. नाही, जोगवा म्हणजे योग. आईला योग मागायचं असतं, दुसरं काही मागायचं नाही. जे परम आहे तेच मागायचं, असं तसं काय मागून राहायचंय. आणि एकदा ते घटित झालं म्हणजे बाकी सगळं त्याच्याबरोबरच मिळतं ना. तेव्हा ते आपण का मिळवून घेऊ नये, त्याबद्दल आपण सुज्ञपणा का ठेवू नये. आज परदेशामध्ये सायन्सची जी भूतं आहेत ती आता दिसत आहेत त्यांना की आम्ही स्वतःच तयार करून हे राक्षस ठेवलेले आहेत, ॲटम बॉम्ब अमकं तमकं, आणि आता तेच आम्हाला खाणार आहेत. तेव्हा वळून बघतात आता आम्ही निघालो तरी कुठे, म्हणजे काय केलं तरी काय आम्ही. तेच परत बेछूटपणाचं लक्षण आहे. जो मनुष्य एकदा बेछूट झाला तो भरकटत जातो. सायन्स ज्याचा उपयोग लोकांच्या भलाईसाठी करायचा तो आज त्यांच्या नाशाला कारणीभूत होणार. तारतम्य भाव राहिलेला नाही, त्याला कारण हेच की मनुष्याचं मन भरकटलं गेलेलं आहे.
हळुवारपणे डोळे उघडूयात आपण, श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. जय श्री माताजी.